पंढरपूर तालुका, त्यामधील वाखरी गावामधील गट नंबर 417-1, 417-2, 417-3 ह्या जमिनीचं एकूण क्षेत्र जे आहे 52.5 एकर क्षेत्र आहे. त्या क्षेत्राबद्दल अनंत कैकाडी माने यांना 2007 साली छोरिया प्रॉपर्टी अँड डेव्हलपरचे भागीदारी कन्हैयालाल जैन यांच्याशी व्यवहार केलेला होता. त्या व्यवहाराप्रमाणे सदरचा जो दस्त आहे तो दस्त नोंदवलेला होता, परंतु त्या दस्तामध्ये चेकचा उल्लेख केलेला होता. चेकची संपूर्ण रक्कम दिल्यानंतर, चेक वाटल्यानंतरच तो जो खरेदीचा दस्त आहे तो कायदेशीर आहे असं त्यामध्ये नमूद केलेलं होतं. त्यामुळे तो दस्त जो आहे तो दस्त सोलापूर येथील जिल्हा मुद्रांकामध्ये नोंदवलेला होता आणि त्यानंतर पंढरपूर दुय्यम निबंधकमध्ये नोंदवायचा होता. सोलापूरमध्ये तो दस्त नोंदवल्यानंतर यामध्ये ती प्रॉपर्टी जी आहे छोरिया प्रॉपर्टी अँड डेव्हलपर्स या भागीदारी जे जैन आहेत, छोरियाला जैन, त्यांना ती प्रॉपर्टी फुकटामध्ये गिळंकृत करायची ह्या हेतू उद्देशानं त्या दस्तामधील पान नंबर 7, 8, 9 हे पेजेस जे आहेत, जे धनादेशाबद्दलचे उल्लेख केलेला होता ते पेजेस बदलून, त्यामध्ये हस्ताक्षर बदलून, त्यामधले सही शिक्के बदलून तो बोगस दस्त तयार केला. आणि तो बोगस दस्त तयार केलेला असल्याने ह्या सागर माने जे आहे त्यांची फसवणूक झालेली होती. फसवणूक झाले म्हणून त्याबद्दल त्या सागर माने यांनी त्यांच्या कुटुंबियांनी पंढरपूर पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली होती, परंतु त्या तक्रारीचा कुठेही म्हणजे दखल घेतली गेली नाही म्हणून सागर अनंत माने यांनी कैकाडी त्यांना पंढरपूर न्यायालयामध्ये फौजदारी केस दाखल केलेली होती. आणि ती फौजदारी केस जी आहे ती छोरिया प्रॉपर्टी अँड डेव्हलपरचे कन्हैयालाल जैन यांच्याविरुद्ध दाखल केली होती. आणि त्या केसचा जो नंबर आहे तो क्रिमिनल 861/2023. त्या केसमध्ये वा ह्या फिर्यादीची फसवणूक झालेली आहे, प्रॉपर्टी अफरातफर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जो दस्त आहे तो दस्तच बोगस अस्तित्वात आणलेला आहे म्हणून त्यामध्ये CrPC 156(3) प्रमाणेचा अर्ज दाखल केलेला होता. सदरचे मेहरबान कोर्ट पंढरपूर येथील ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट वर्ग सहदिवानी न्यायालय चौथे कोर्ट मान्य पटाडे मॅडम साहेब यांच्या पुढं युक्तिवाद झालेला होता. आणि त्या युक्तिवादामध्ये मेहरबान कोर्टाला प्रथमदर्शनी असं दिसून आलं की तो जो दस्त आहे खरेदी खताचा तो दस्त बोगस दस्त आहे, बनावट दस्त आहे, त्यामध्ये फसवणूक झालेली आहे, फ्रॉड झालेला आहे हा दिसून येत असल्यामुळे मेहरबान कोर्टाने CrPC 156(3) प्रमाणे आदेश केलेला आहे. मेहरबान कोर्टाच्या आदेशाप्रमाणे पंढरपूर शहर पोलीस स्टेशनला पाठवण्यात आलेले आहे. पण गुन्हा नोंद झालेला आहे आणि त्याचा आता सध्या तपास सुरू आहे. आणि त्यामधील जे काही बोगस दस्त तयार केलेला आहे, जो फ्रॉड दस्त तयार झालेला आहे तो दस्त जप्त करून त्यामध्ये जे कोण आरोपी आहेत किंवा त्यांना आणि कोणी जी मदत केलेली आहे त्या सर्वांना अटक होण्याची सुद्धा शक्यता आहे.
आणि या मेहरबान कोर्टाच्या आदेशामुळे आज इन्व्हेस्टिगेशन होऊन या फिर्यादीच्या कुटुंबाला न्याय मिळणार आहे.
मौजे वाखरी येथील गट नंबर 417 1, 417 2, 417 3 या मिळकतीचे दोन खरेदी खत ज्यावेळी निदर्शनास आले त्यावेळेस आम्ही फिर्यादीमार्फत मेहरबान कोर्टात पहिल्यांदा आम्ही पोलीस स्टेशनला अर्ज दिला. पोलीस स्टेशनला अर्ज दिल्यानंतर पोलीस स्टेशनने त्याची चौकशी तुम्ही आता <clears throat> चौकशी आता ही प्रकरण जुनं असल्यामुळे तुम्ही कोर्टात दाखल करा म्हणून असं सांगितल्यानंतर आम्ही कोर्टात दाखल केलं प्रकरण. कोर्टात दाखल केल्यावर त्याचा संपूर्ण गुण व गुणावर ती केस चालून ते केसचा 156(3)चा आमचा अर्ज आल्यावर झाला. त्या त्या केसमध्ये फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट नायकू, मंगेश, ॲडव्होकेट मंगेश राऊत आणि सादिक टेंबे करून आम्ही काम पाहिलं. आणि प्रस्तुत केस आता पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला, FIR number 380/2014, 2024 असं त्याला नंबर दिला गेलेला आहे.